सोलापूर 2 नंबर झोपडपट्टी येथील मदर तेरेसा व्यसन मुक्ती केंद्र येथील लाईट बिल न भरल्याने कारणाने येथील व्यसनातून मुक्त होण्यासाठी आलेल्या पेशंट यांना रात्रीचे जेवण अंधारात होत आहे. तरी आम्हाला लोकजनसेवा न्यूज नेटवर्कला दुपारी पेशंटच्या नातेवाईकांचा फोन आला, इथे असा प्रकार घडत आहे आणि संस्थेचे संस्थापक इनामदार हे इथं हया संस्थेवर लक्ष देत नसल्यामुळे असा गैरप्रकार घडत आहे.
आणि हे व्हायरल करा, केंद्र असं आहे म्हणून.
किती दिवसापासून गेली लाईट?
हा?
किती दिवसापासून लाईट नाही आहे सांगा की.
सकाळपासून लाईट नाही राव.
हां.
हा? आता उद्या आम्हाला तुमच्याकडनं पाणी घ्यायचं.
हे असंच आहे का दरवेळेस?
असंच आहे.
हां,
असंच आहे.
तुम्ही आता अंधारात बसून जेवायला, मच्छर बिच्छर सगळे कसं?
मग काय? आता लय चावणार रातभर.
हां, किती जण आहे तुम्ही इथं टोटल?
11.
आणि सगळं आता 11च्या 11 जण तुम्ही असंच झोपणार का मच्छर चावत?
असंच झोपणार.
मग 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 संस्था तुमची, साहेब लोक काय म्हणलेत?
तुम्ही बघा म्हणतात.
हां, काय तुमच्या साहेबाचं नाव?
आता काय कांबळे सर आहे तिथं.
आणि ह्याचे संस्थापक कोण आहे?
इनामदार सर.
त्यांचं नाव काय पूर्ण?
पूर्ण नाव माहित नाही, पण इनामदार सर म्हणते ना, आम्हाला एवढंच माहिती.
हां.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.